आत्ताच मी सगळं घर क्लीन केलं. <laughs> मी नाही केलं, छकुलीने केलं. तर अं, आज आहे बाळाचं बोरन्हान आणि त्यासाठी खाली आम्ही एक अ, फुगे फुगवणारा बोलवला आहे आणि मी नाही फुगा फुगवणारा हा नाही खाली. आणि आता पुढे बाळ तर आता झोपलेलं आहे, आता आवरायचं. मला जास्त काही मी आवरणार नाही, कारण की फक्त कपडे बदलेल आणि त्याच्यानंतर अजून काहीतरी आणायला जायचं बाहेर. हम्म, काहीतरी समोसे का काहीतरी आणायला जायचं आहे आणि ते बोरन्हानचं ते लावतात ना पाठीमागे, ते आणायला जायचं आहे. अजून काय अजून काहीतरी मला करायचं, मला आता आठवत नाही आहे. बस एवढंच. बाळ उठल्यावरती, ओके, फक्त बाळ उठल्यावरती त्याला आवरायचं, त्याला कपडे घालायचे आणि फक्त थोडंसं डेकोरेशन करायचं. एकदम घरच्या घरीच आम्ही बोरन्हान करतोय, तर जास्त काही करणार नाही आहे आणि बस एवढंच फक्त. तर चला. आई संजू मावशी पण येणार आहे का ग? म्हणजे आता ती खूप लेक्चर देत बसेल. पोरीनो, काम करत जा ग, आईला थोडीशी मदत करत जा. आणि सगळी कामं तर आम्हीच करतो, म्हणजे आई करते. क- काम कमी आणि बडबड जास्त. दोन तास बडबड, पंधरा मिनिट काम, म्हणून अडीच तास तिचं काम चालतं.
हा चोर इथे काय करतोय? वा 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 वा, मस्त चोरायचं काम चालू आहे किचन मध्ये. हा उंदीर कस काय घुसला किचन मध्ये? आल्यापासून या किचनलाच लटकलेली ग.
किचन माझं.
चुचुंदरी पकडली आम्ही घरामध्ये किचन मध्ये.
आता त्याचं पूर्ण सगळ्यांनी या. आज चॉकलेट सगळी तयारी केली, स्वयंपाक केला, सगळं झालं व्यवस्थित. आता खूप थकले, मग झोप लागली, मी झोपते. बघा मी किती थकलेली वाटते. आज मी वडापाव बनवला, श्रीखंड बनवलो आणि सगळे फुगे फुगवले, म्हणून माझे गाल किती फुगून गेले बघा, फुगे फुगून फुगून. चला मी ठेवते हो गाईस, बाय, लव्ह you.
मी हे बघा, हे असं कापायचं, मग हे परत असं कापायचं. एकाचे खूप होतात, मल्टी टॅलेंट.
गाईस, फुगेवालीकडून शिकून घ्या.
केसावा फुगो.
फुग घ्या फुग.
पडणार आहे, पडणार आहे खाली.
येऊ दे, येऊ द्या, येऊ दे, येऊ द्या, अंडर सक्सेसफुल. येऊ दे, येऊ द्या, अंडर.
आनंद झाला.
तिथं बघ बाळा, तिकडे. हे ते जाऊ दे, तिकडे बघ.
बघू शकता तुम्ही, आमच्या घरच्यांच्या अपेक्षा खूप छोटा होता. फक्त सिलिंगला एक फुगा लावला तरी माझ्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. हे बाळ चकित होत आले.
तिकडे ठेव कोपऱ्यात, कोपऱ्यात ठेव.
याची रिएक्शन.
अगं कोपऱ्यात ठेव ना,
कोपऱ्यात धर ग, कोपरा कर बरं तुझा कोपऱ्यात ठेवायची.
ए राणे चकुली,
तिकडे ठेव ना, ते पोरांच्या हाती
म्हणजे तुझा तुझ्या डोक्यात टाकायला लागेल.
ए चकुली, दोरे काप ना ती.
लागते.
माऊ तुझा कोपरा दाखव, कोपऱ्यात ठेवायचे हे. ही पागलच आहे तू आता.
I love you. म्हणजे सुकून माझी काळी बिंडी करती, माझी काळी बिंडी. I love you. ई काय केलं तू? चुचू केली का? I love you do I love you so much. माझी काळी बिंडी कधी सगळं तुला बोलता गं, पण ती एवढी गोट आहे, सगळे बोलता ती मोठी करती, पण ती किती क्यूट आहे. हे कोणी कोणालाच त्यांचं तिचं काय I love you माझी बेबी, माझं बाळ आहे ती, माझं बाळ गो बाई.
चकुली आता तिथे व्हाईट कलरचा फुगा लाव आणि झेंडा बंधनच सेलिब्रेट कर.
पण लाल कलर लावा.
लाल कलर नसतो इंडियाचा झेंडा.
पांढरा लावते.
It's not red, it's orange.
नाही का तो red आहे.
You idiot. Orange आहे का तो कलर? पण ऑरेंज आणि रेड एकच असतात.
जाता पाहुणा कंटाळा
बघ.
ए त्या पोराला पकडा.
समजले समजले.
पाहुणा कंटाळत झाले.
दार उघडा.
कोण आलं? या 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 या, स्वागत आहे तुमचं. हॅलो कर, हॅलो करा.
हॅलो.
सगळे पागल झाले मी सोडून. आता मी आवरते. ही कुर्ती घातली आहे सिंपल साधी. आत्ता मी खाली गेली तर सगळ्यांनी मला ट्रोल केलं, म्हणजे त्याचा नेक गळा खूप मोठा होता म्हणून मी तो बदलला आणि हा जो ग्रीनवाला मी परवा घातला होता, जो वरती होता तोच घातला परत, कारण की मला आता खूप जास्त इस्त्री परत करायचं खूप कंटाळा आला म्हणून मी जो दिसला तो मी खूप ठरवलं होतं की मी आता ग्रीन जास्त नाही घालणार, कारण की मी हा दोनदा तीनदा घातला म्हणून. पण ठीक आहे, चला गाईज तुम्ही बघू शकता एकदमच कॉमेडी, म्हणजे एकदमच कॉमेडी डेकोरेशन केलंय म्हणून मी आले आणि मी ॲटलिस्ट हे ठेवलं, हे असं माझ्या पद्धतीने
हे काय ग चकुली? अगं मुलगा ऐक ना. ए
हा बोल ना.
जेवढं होईल तेवढं मी केलं, नाही तर मग झालंच असतं.
इथे इथली ती पोरगी बोलव ना, चल ना. ती छोटी पोरगी नाही का,
अगं ते दागिने थांबून जातील ना,
आणि बेबी बेबी आमची बघा काय करतोय
तुला गोळा होऊन राहिला.
दागिने लपून जातील ना.
काही खरं नाही आपलं.
अहो, किती गोड बोललो.
चिडू.
ए सगळं बँक गोळा करताय तुम्ही इथे.
तर चला
उठव सगळ्यांना, टाकल्या उठव तिथून टाकायला आहे ना.
माझा ब्लॉग चालू आहे. हाय बोल,
पण हे नेमकं तुम्ही काय म्हणजे काय सुस्वागतम आहे का welcome आहे का
हाय बोल ना.
माझं ते दिसते ना फट.
म्हणजे
हे बोर गेले बाळाला.
फट अगदी फट आहे का?
हे इकडे बघा.
ए अरे म्हणायचं काय तुम्हाला?
गेटवे ऑफ इंडिया.
दी एंड म्हणायचं का तुम्हाला? दी एंड असं म्हणायचंय का?
ला दिवस सेल्फी काढ तिकडून.
बोल, कसे सगळे?
का हो?
माझी दिवस
काहीच तिचा आता गेट बंद आहे. उघडल्या कॅमेऱ्याच्या पाठीमागे उघडतो तो गेट फक्त.
ए हा दिव्या सेल्फी काढ ना तिकडून.
दिलं चौथाळून त्याला, दिलं चौथाळून.
तू घाल ना, तू लाव. लक्ष्मी कानबेडे.
हिला लाव म्हणजे बरोबर ती बांध बांधून देईल.
अगं बाई, बुट्ट झालं बोर्डणार.
ए चकुली, कात्री कुठे?
वा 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 वा.
ऐ
ए
क्युटू, तू तर सगळे
ऐ
थांब, परत भरते मी, परत भरते म्हणजे ते परत काढेल.
सांडून दिले रे.
ए चकुली, कात्री कुठे ठेवली तू?
मला नाही माहिती, मी घेतली इथेच कुठं तरी होती, मी तोंडाने कापत होते.
ऐ ग मम्मा, हे पण घे.
हो ओ बाबा,
लागलं का? लागलं का? धक्का लागला का?
वा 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 वा.
काय ग तुला मदतीला आलो.
कॅसेट अडकलेले आहे.
कवणाचे स्मरावे, कैसे काय करावे, कवण्या परी निघावे, कवणे येऊन काय काय आपले कुंकोळे करावे, कांगावे का खावे, सांगावे का काहे.
चुकीचं मानतात. घेतला फटका करून.
अगं सगळ्याच गोष्टी शॉर्टकट. त्या दिवशी पूजा करायला घेतली, पंधरा मिनिटात पूजा पूर्ण, काहीच वेळ लागत नाही त्यांना.
सांगावे काय काय आता खावे, कशाशी ते खावे.
सस्ते गुरुजी
आता तुम्ही शांत बसावे.
व्हिडिओ कॉल.
हा, पटकन मारे लवकर.
अरे वा, अरे वा,
लवकर घे. अरे वा, लवकर लवकर घ्या, लवकर घ्या. अ, थांब थांब थांब, इकडे इकडे इकडे.
अरे अरे अरे, असंच केलं, चांगलं केलं.
हा, ठीक.
फोटो काढ ना तू. पप्पी घेतली बघ ताची. हा ताची पप्पी घे.
हो झाली.
किचनवर ठेवून दे.
हे तुला घ्यायची का?
आणि तर त्यांना दिला का?
हे तुला घ्यायची?
बाय बाय
मी नंतर माझ दाताला पुठ्ठा नको लागतो मला.
बाय.
थांब थांब, इथं ठेव.
हा म्हणलं आम्ही अक्काकडे आलेलो आहे, बोर नाही ना बाळाचं.
कसे ते?
तुझ्या मागे ठेवतो, व्यवस्थित ठेवतो.